नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला उपवास स्पेशल, खास करून श्रावण महिन्यामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ करू शकतो उपवासाचे, त्यासाठी मी ratanyachi khir तुम्हाला दाखवणार आहे. तर मी या ठिकाणी दोन रताळी घेतलेले आहेत, त्याच्यावरचं साल काढून घेतलेलं आहे आणि एका बारीक किसणीने छानपैकी रताळ्याचा किस करून घेतलेला आहे. रताळ्याचा किस पण काळा पडतो, त्यामुळे पूर्वतयारी करून ठेवायची. अगदी बारीक किसणीने किस करून घ्यायचा. ही खीर इतकी सुंदर लागते, लहान मुलांनाही खूप आवडेल, त्यांना वाटणारच नाही की ही रताळ्याची आहे. खूप सुंदर लागते आणि पोटभरीची ही खीर आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. मी किस करून घेतला, त्यानंतर काजू, बदाम, पिस्ता, चारोळी, जायफळ, अक्रोड वगैरे जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडतील ते घ्यायचे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडं दूध घेतलं, त्यात केसर भिजायला ठेवलं. त्यानंतर मी ड्रायफ्रूट्स अगदी बारीक करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असतील तर घालायचे, नाही घातले तरी चालतील. एका कढईमध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे. लगेचच त्यात रताळ्याचा किस घालून तो अगदी मिनिटभर सेकंदभर परतून घ्यायचा आहे आणि लगेचच त्याच्यात मी जवळपास अर्धा ते पाऊण लिटर दूध घातलेलं आहे. दुधामध्ये किस छान शिजवून घ्यायचा प्रथम. त्यानंतर छान शिजल्यानंतर आपण त्यामध्ये केशर दूध घातलेलं आहे. त्यानंतर मी इथं गूळ साखर न वापरता खडीसाखर घातलेली आहे, ती दाखवायचं राहून गेलं माझ्याकडून. त्यानंतर ही खीर छान तिचं तिचं घट्ट होत येईल, तिच्याकडे बघायचंही कारण नाही. त्यानंतर मी इथं काजू, बदाम, पिस्ता वगैरे जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडतील ते घालायचे आहेत, ते पण छान आपण शिजू देणार आहोत. त्यानंतर ही खीर जशी जशी आटत जाते तशी घट्ट होते. तुम्हाला पातळ हवी असेल तर तशीही खाऊ शकतात. रताळ्या किस बारीक असल्यामुळे तो लगेचच शिजून गेलेला आहे. ही बघा, अतिशय अप्रतिम सुंदर अशी ही खीर तयार होते आणि लहान मुलांना तर कळणार पण नाही ही रताळ्याची खीर आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर मस्त गार झाल्यानंतर या पद्धतीने घट्ट होते खीर. त्यानंतर वाटीत आपण घेऊया, त्यात तूप घालायचं, त्यात आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे. वाटीभर खीर खाल्ल्यानंतर दिवसभर आपल्याला एनर्जी राहणार आहे. माझी रेसिपी आवडल्यास मला लाईक करा, सबस्क्राईब.